झाले काटा किर्रसी लढत.
आड्याला होता बकासुर आणि सर्जा,
आणि पड्याला होता पिस्टन आणि mahibya,
आड्याला होता किल्ले मच्छिंद्रगडचा बबलू.
आणि पलीकडे होता उरळीची रन मशीन सणी.
दोघात लढत झाले, निकाल गेला कॅमेऱ्याकडं. कोणी निकाल घेतला, कुठल्या बैलाने निकाल घेतला, कुठल्या ड्रायव्हरना चलाकपणा केला, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात हार आणि जीत असते. गाडी क्रमांक सहाचा निकाल, गाडी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी रेवन सिद्धनाथ प्रसन्न शेळगाव हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रेठरे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्या वाटे बसलेला सनी ड्रायव्हर उरुळीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजूला पाला.